नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, दिवसेंदिवस फेसबुक, यूट्यूब गळेकापू स्पर्धा होत असताना आमची आपल्याला विनंती राहणार आहे, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला तात्काळ म्हणजे इन्फॉर्मेशन मिळेल. शेअर केल्यामुळं तुमच्या मित्रापर्यंत हे विचार जातील. आणि आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका या कशा होणार आणि मग Latur जिल्ह्यात काय होणार, Dharashiv जिल्ह्यात काय होणार, Nanded मध्ये काय होणार, Beed मध्ये काय होणार आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना Latur मध्ये Congress मध्ये एकच ग्रुप, एकच नेता, एकच टोळी म्हणजे देशमुख गडी असेल किंवा आशियाना. या उलट भाजप केंद्रात सत्तेत, राज्यात सत्तेत आणि आपल्याकडं जर पाहिलं तर भाजपचे सगळेच म्हणजे महान नेते आहेत. आणि अशा परिस्थितीत आजच्यापेक्षा कालचा बरा म्हणायची अवस्था होती. जो तो पक्षापेक्षा आपला ग्रुप, ज्याला टोळी टोळी युद्ध म्हणतात, तसं अंडरवर्ल्डचं टोळी असते, तशा पद्धतीनं कलेक्टर कुणाच्या सांगण्यावर आणायचा, एस पी कुणाच्या सांगण्यावर आणायचा, एक्झिक्युटिव्ह कुणाच्या सांगण्यावर आणायचा, मग त्याला किती दिवस ठेवायचं. जसं शेलार हे Latur मध्ये वीस वर्ष राहतात, ते कुणाच्या आशीर्वादानं राहतात. जेव्हा की मुख्यमंत्री एक नॉन करप्ट स्वच्छ प्रतिमा आणि पंतप्रधान आज के काय नरेंद्र काय देवेंद्र कल के नरेंद्र होंगे म्हणत असताना अत्यंत कलंकित घटना. मग टोळ्या कसं, ये टोळी में से ओ टोळी, हमारा आदमी तुम्हारे टोळी में, तुम्हारा आदमी हमारे टोळी में. आणि जसं वेगवेगळ्या नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, आदर्श घोटाळे होतात आणि मग प्रवेश केला की निरमा साबणसारखं शुद्धीकरण होते. मग Beed मध्ये आपण बघितलं, Latur मध्ये बघितलं, Nanded मध्ये बघितलं. Nanded मध्ये भाजप एक काळ होता, Prataprav Patil लय भारी कारभारी होते. त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं लोकसभेला अशोकराव चव्हाणांना चारी मुंड्या चित केलं होतं. ते काही लोकांच्या म्हणण्यानुसार, Devendra Fadanvis यांच्या सांगण्यानुसार ते घड्याळाकडे गेले आणि घड्याळाकडे जाऊन आमदार झाले. नुसते एकटेच नाही गेले तर त्यांनी अनेकाला म्हणजे प्रवेश द्यायला सुरुवात केली. मग Ajit Pawar तीन चार वेळा येऊन वेगवेगळ्या लोकांचा म्हणजे संपर्क त्या ठिकाणी आणि प्रवेश झाला. मग राष्ट्रवादीमध्ये पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, पक्ष राष्ट्रवादी Ajit Pawar गट, मग या पक्षामध्ये सुद्धा टोळी काय, भाजपमध्ये आता राजेश पवार असेल, तुषार राठोड असतील किंवा जुने जे संघापासून दिन दिन दिवाळीचा दिवा घेऊन निघाल्यापासून ते बिचारे म्हणजे आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सोशल इंजिनिअरिंगदृष्ट्या टिकू शकत नाहीत. मग चैतन्य बापू देशमुख असतील किंवा आणखीन कोणी असतील, मग काय अवस्था आहे आपण बघतो. मग आम्ही म्हटलं टोळी तर लोकांना राग येतो. ज्या पद्धतीनं अंडरवर्ल्डमध्ये चालायचं टोळ्या की नो लेमन गोळ्या, थ्री not थ्रीच्या गोळ्या, आणि अशा प्रकारे मग Nanded जिल्हा परिषदमध्ये तिकीट वाटपात आमदाराला किती स्वातंत्र्य मिळणार, म्हणजे आमदाराच्या टोळीला किती स्वातंत्र्य मिळणार. मग चव्हाण साहेब नेते आहेत एकदम म्हणजे पहिल्यापासून, वडील गृहमंत्री, वडील मुख्यमंत्री, स्वतः अशोकरावजी मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष, इकडं आले, खासदार झाले, कन्या, आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांची टोळी काय. मग तिकडं कोण आहेत बाबा, भालदार, चोपदार, सरदार, मग त्या ठिकाणी स्वामी असतील काय, त्याचबरोबर अमर राजूरकर असतील, त्याचबरोबर आता वेगवेगळे वेगवेगळे लोक, डी पी सावंत माजी राज्यमंत्री होते ते असतील. म्हणजे हे अशोकराव चव्हाणांच्या टोळीतले कलाकार काय, किंवा कोणी शार्प शूटर, कोणी आणखीन कसला शूटर, कोणी बेटर, कोणी बॅड, कोणी बेस्ट. आणि मग भाजपमध्ये जुने बिचारे आता बालाजी बच्चेवार, राम पाटील रातोळीकर आहेत का नाही? अगोदर कसं बस सहा पाच वर्ष राहिले, आता अशोकरावच्या मर्जी तुमची मी सांभाळीन, जवळी घ्या हो मला, सख्या हो आज मला सावरा. आता अशोकरावांना कुठं वेळ आहे कोणा कोणाला सावरणार? अगोदर आवरा आवरी करायची आणि पुन्हा सावरा सावरी करायची. कारण त्यांना या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या कन्यासाठी प्रचंड परिश्रम घ्यावे लागले. किंबहुना एक मुख्यमंत्र्याला स्वतःच्या स्वतःच्या पत्नीच्या मतदारसंघात जवळजवळ एकूण निवडणूक कालावधीच्या साठ सत्तर टक्के, मग त्या ठिकाणी काय आम्ही टोळी का म्हणतो की बाबा त्या ठिकाणचा कार्यकारी अभियंता कोण, कोरे गोरे काळे, कोण उपअभियंता शिंदे मिंदे बेंदे, अरे काय चाललंय, कसं काम करतात आणि कसा दबदबा नजरेचा असला पाहिजे. एक काळ होता धोंडगे लबा लांडगे सेंडगे हांडगे, काय दोन अधिक दोन पालकमंत्री कोण, अशाही प्रकारची म्हणजे चर्चा होती. मग टकले डाव हुकले अशाही प्रकारची चर्चा होती. मग टोळीतले कधी काही माणसं आपल्याला इकडं डाळ शिजत नाही, आपण त्यांच्या एवढं पुढं पुढं करू शकत नाही, आपली जात नडते, म्हणून Nanded जिल्ह्याची अशी अवस्था आहे. आता आपण Latur जिल्ह्यामध्ये Ramesh Karad, चौथा सुभा Latur ग्रामीण, Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघात नगरपंचायत रेणापूर, इकडं कोणी ध्यान द्यायचं नाही. आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांनी ही प्रूव्ह म्हणजे दगाफटका झाला मार्केट कमिटीला, तर त्यांनी सिद्ध केलं. आमदारकी ज्यांच्या आपण जातीयवाद वाढला म्हणत असताना, ज्यांच्या जातीचे मत नसताना Ramesh Karad असतील, पुन्हा संजीवनीताई कराड असतील, या सगळ्या भाजपच्या टीमनं म्हणजे टंकेके चट काम केलं. मग ती टोळी फक्त तेवढ्यापुरती. त्यांनी जिल्हाध्यक्ष होते तेव्हा त्यांनी सगळीकडं म्हणजे अशा प्रकारचं काम करायचं. औशामध्ये Latur जिल्ह्यातली सगळ्यात पॉवरफुल टोळी कुणाची? Abhimanyu Pawar ची. कारण प्रशासनावर पकड, दब्या आवाजात चर्चा आहे की हे आले त्यांच्यामुळं, हे आले त्यांच्यामुळं, हे आले त्यांच्यामुळं, आणि बदल्या काही फुकट होत नाहीत काय. आणि आपण म्हणतो की Devendra Fadanvis फार काय एकदम मिस्टर क्लीन आहेत, निश्चित क्लीन आहेत, आतापर्यंत कोणी आरोप करू शकला नाही. ज्या पद्धतीनं शरद पवार यांच्यावर थोडे बहुत आरोप झाले तरी पण ह्यांनी मात्र काय मुंबईचे दोन माणसं वेगळे आत्ता होते, ह्याला भेटले, त्याला भेटले, त्याला भेटले, त्याला भेटले, ह्याला घेतले, त्याला सोडले, म्हणजे वंडरफुल. म्हणजे लाख शरद पवार घातल्यावर एक Devendra Fadanvis. पण Latur जिल्हा मात्र त्यांच्या मुळं म्हणणार नाही. पण ज्या पद्धतीनं त्रस्त होत चाललेला आहे, ज्या पद्धतीनं मी इकडं लक्ष घालणार, मी तिकडं लक्ष घालणार, आणि बजेट शेवटी समता, बंधुत्व, न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं. Latur शहर जशी मुंडे आणि विलासराव म्हणजे टोळ्या, हे आजच टोळ्या आले नाहीत, पण टोळ्याचं प्रमाण वाढत चाललंय. अगोदरचा भ्रष्टाचार हा छुपा होता, आता खुलेआम झालेला आहे. अमका पत्रकार असा, तमका अधिकारी तसा, एवढे असतील तर काम, टेंडर भरलं रिजेक्ट काय, आणि मग दिल्लीहून टेंडर ठरणार, मुंबईहून टेंडर ठरणार. आणि पंचवीस वर्ष हो कसला नॉन करप्ट कारभार, कोणाचा नॉन करप्ट?
एक शेलार राहतो कसा, कामाची गुणवत्ता नसलेला एक उपअभियंता राहतो कसा? मग संभाजीराव पाटील निलंगेकर, एक काळ होता, एक एक दिवाळी थी एक ये भी दिवाळी है, रोता उजड़ा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. या कमळाच्या बागेला आज काय अवस्था झाली आहे? निश्चित किरकोळ काही चुका असतील किंवा अहम ब्रह्मास्मी, जसं शिवाजीराव पाटील कव्हेकर पंच्याण्णव मध्ये म्हणायचे की अहम ब्रह्मास्मी, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता, घराणेशाही वगैरे वगैरे. काय झालं? पंच्याण्णवला लोकांनी निवडून दिलं, नव्याण्णवला सुपडा साफ केलं, जेवढ्या मतांनी जिंकलं त्याच्या पटीत पाडलं. निलंगेकर एक काळ होता डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, संभाजीराव पाटील. मग संभाजीराव पाटील निलंगेकरांनी जिल्ह्याच्या राजकारणात वेगवेगळ्या बोगी प्रकल्प अमक तमक, पण प्रत्येकाला मठातले महाराज नसतात, कठीण साईज करायचा प्रयत्न केला आणि ते फक्त लोकांनी पॉइंट डाऊन केलं आणि मराठा कार्ड जरांगे पाटलापासून मराठवाड्यात सगळीकडे वाढत गेला. आणि मग औशामध्ये घडलेली घटना, राहुल केंद्रेच्या रूम मध्ये घडलेली घटना, याचे परिणाम एकट्या संभाजीरावला नाही तर संपूर्ण जिल्ह्याला भोगावे लागत आहेत. आणि पर्याय म्हणून जो चेहरा आला तो चेहरा जर बघितला की पवार शरद पवारची पावर ही चाळीस वर्षानंतर सुद्धा एवढी उपद्रव नाही. बडोरचं प्रकरण, अरे किती शोकांतिका आहे. भ्रष्ट अधिकाऱ्याला, अवैध धंदे चालणाऱ्या पी एस आयला जर हे फार चांगले कर्तव्य दक्ष म्हणणार असतील तर प्रामाणिक लोकांनी फाशी घेऊन मरावं की काय? आणि मग त्या टोळीनं त्या टोळीला देशमुखाला सपोर्ट द्यायचा, कधी त्या टोळीनं देशमुखाला सपोर्ट द्यायचा. मजूर फेडरेशनच्या निवडणुकीत काय झालं? आणि युती संजय बनसोडे, संजय बनसोडे की तो बात ही कुछ अलग है. नमस्कार काका नमस्कार, मामा नमस्कार, दादा नमस्कार, बच्चा नमस्कार, कच्चा नमस्कार, सच्चा नमस्कार, त्यांची त्यांची आपल्या आपल्या लिमिटेड. मग सावकार काय चाललंय काय नाही, अण्णा काय चाललंय काय नाही, फलाने चांगले काय चाललंय काय नाही, मग तुरुके चला की मुंबईला मी निघालोय तुम्ही चला की. मग मेहनत करे मुर्गे साहेब अंडे खाय फकीर साहेब Babasaheb Patil, एक एवढा चांगला मंत्री की मी म्हणतो माझ्या आयुष्यातला पाहिलेला एकमेव मंत्री आहे की ज्या मंत्र्याच्या माग काड्या कार्यकर्त्याची गर्दी नसती, कार्यकर्त्याला त्रास नसतो, गाड्याचा ताफा नसतो, घरचा शुगरच्या असल्यामुळं घरचा डब्बा खायचा, फुलाच्या कटोऱ्यावर पाच वर्षाचं का काय असणार व्हिडिओ आता बी निघाली की एकटे जेवण करणार. किती सुंदर कल्पना आहे. एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ, हा सहकाराचा मंत्र हा बाबासाहेब सोडून महाराष्ट्रासाठी आहे. आणि एवढे एक महान सहकार मंत्री आपल्याला भेटलेले आहेत, त्यांची टोळी हे बाहेर हस्तक्षेप करत नाही. तुम्ही आमच्याकडे बघायचं नाही, आम्ही तुमच्याकडे बघणार नाहीत. मग चाकूर तालुका अहमदपूर तालुक्यापुरतं प्रायव्हेट लिमिटेड. मग जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा Latur कडं चला आपलं श्री गणेशाय नमः म्हणले सगळं श्री आशिया ई नमः, मग श्री बाबळगाव गडी ही नमः म्हणजे नमोस्तुते तिथं करणार. आता ही Latur जिल्ह्यातली अवस्था. इथं Congress राष्ट्रवादी हे दोन आमदार असताना ठरवल्यावर Latur शहरामध्ये किमान राष्ट्रवादीचे बारा ते पंधरा नगरसेवक येऊ शकतात. पण बाबासाहेब काय करणार, संजय मालक काय करणार? मग बनसोडे म्हणून गप्प बसणार का पक्षानं मंत्रीपद दिलं त्याच्याशी इमान राखून माजी क्रीडा मंत्री, विद्यमान सहकार मंत्री हे महाराष्ट्राचे सहकार मंत्री म्हणून टोळी वाढवणार का आपापल्या मतदारसंघात पुरतच काम करणार? आता हा झाला विषय इथल्या राष्ट्रवादीचा. त्यांची दोन टोळ्या वेगवेगळ्या नाही जरी म्हणलं तरी इथं भाजपच्या तीन टोळ्या. मग हे यामध्ये कोण जिंकणार? Nanded मध्ये कोण जिंकणार? प्रतापराव कुस्ती खेळायला एक नंबर एकचा पैलवान, काय वय कितीही असो कुस्ती कोणाबरोबर लावा, ये रे गबरू पाठ लावतो म्हणणार. मग त्यांनी खतगावकर घेतले, अजून तिकडं ते चव्हाण घेतले. अरे कलाकारी भारी. आणि ज्या पक्षात ते असतात त्या पक्षाचा नेता हा त्यांच्या खिशात म्हणजे अहो कर्तृत्व दाखवावं लागतंय हो. आणि अशोकराव चव्हाणचं प्रस्थ मला आठवतंय, जेव्हा Nanded महानगरपालिकेला प्रभाजीराव संभाजीराव पाटील होते आणि मी पाहिलं ओमप्रकाश पोकर्णांच्या मुलाला तिकडे ह्याचा विरोध, ह्याच्या मुलाला त्याचा विरोध, आजी अध्यक्षाच्या मुलाला ह्याला विरोध, म्हणजे चार माणसं एका माणसामुळे चार माणसं, अशा पद्धतीनं त्या टोळी युद्धामध्ये तिथं अशोकरावची टोळी Congress कडून, आता भाजपकडून, आता दलित आणि अल्पसंख्याक मताचे गणित कसे बसतात सांगता येत नाही. हे झालं Nanded जिल्हा, Latur जिल्हा, शेजारचा Dharashiv जिल्हा, Ranadada एकच वादा, अत्यंत अभ्यासू, मला आवडलेला आमदार. कशामुळं लई जाहिराती देतात म्हणून नाही, एक अभ्यासू, पाठपुरावा करणारा, नियोजनबद्ध, आक्रस्ताळपणा नाही, आताताईपणा नाही, आणि एक सुंदर अशा प्रकारचं नियोजन करून तुळजापूर जिल्हा वगैरे वगैरे मंत्री दर्जाचं, राज्यमंत्री दर्जाचं पद मिळालं. मग त्याचबरोबर चौगुले बिचारे आले आणि गेले, कारण मुख्यमंत्री तत्कालीन शिंदेनी त्यांना म्हटले होते तुम्हाला मंत्री सबने मिलके पाडा, घर वालों ने, बाहर वालों ने, अंदर वालों ने, परंडा वालों ने, सबने, दाम काम साम सब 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 मुरुम वालों ने सबने खुर्दा कर डाला. इतना ही नहीं, औसे वालों ने भी वहां पर उंगली करके सत्यानाश कर दिया. आता त्या ठिकाणी स्वामी आहेत, काय स्वामी एक सज्जन नवीन माणूस आहेत. मग उमरग्यात चौगुलेंचा वेगळाच आहे. बसवराज पाटील आता भाजपचे Latur जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष झालेले आहेत. आता ते टोळी फिळी करायच्या भानगडीत पडणार नाही, कुणाला लेमन गोळी कुणाला कोणती गोळी देऊन ते त्यांचं कशा पद्धतीनं करणार. उस्मानाबाद जिल्हा बी बघायचा आहे, Latur जिल्हा बी बघायचा आहे. मग परंड्याचे लय उड्या मारायचा गडी पैलवान पोरग विमान घेऊन निघालतं. मग ते विमान तात्काळ, कारण शेवटी मुलं कुणालाही प्यारी असतात, ते विमान परत आलं. त्यांनी स्वतः बाल बाल बच गाय म्हणल्यासारखं झालं. आणि मला एक कौतुक करावं असं वाटतं, कैलास पाटील, बाळासाहेब पाटलाचे चिरंजीव, की जे साखर कारखान्याचे चेअरमन होते, काल परवा सास्तूरला भेट झाली आणि त्यांचे चिरंजीव अत्यंत संयमानं, शिस्तीनं, अत्यंत उस्मानाबाद Dharashiv ला ते आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करताना दिसतात. खासदार त्यांच्या बाबतीत तर बोलायलाच नको, काय वेड करून टाकले लोकांना, कधी पळतात, कधी उड्या मारतात, कधी अंगावर येतात, कधी कोणाचा बैलगाडी अडवल्याचा फोन, कधी कुणाचा पोलीसचा फोन, म्हणजे असा एक वेगळा आणि शॉकिंग. म्हणजे भाजपवाल्यांनी बी त्यांचंच काम केलं छुप्या पद्धतीनं, सगळ्यांनीच केलं. आणि एक की कमीत कमी कॉन्ट्रोवर्सी बोलतात, कधी कधी बोलताना कदाचित विरोधी पक्ष असल्यामुळं कदाचित बोलावं लागत असेल, पण ते दंड बैठका असेल, खाली डोसकं वरी पाय असेल, पण एक सोबर ते कधी मध्ये डीपीडीसी अमकं तमकं काय, आणि त्यांचा विषय काढल्यानंतर तो सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळं आम्हाला आठवतंय जरांगे पाटलांची जेव्हा सभा होती समज ह्या Dharashiv ला, त्यावेळा त्यांनी जे बोलले ते काय इमोशनल, म्हणजे वास्तव लोक इमोशनल ब्लॅकमेल म्हणतात, ती मूर्ख माणसं आहेत. मग तिथं टोळे म्हणजे ते दोन आहेत, त्या दोघांचं आपलं आपलं चालू आहे. आता तिकडून ते तुमचे स्वामी आलेत, त्यांचा खेळच वेगळा आहे. आणि Ranadada आता मग तिकडं ह्यांची काय नाव आहे ना आपले भूमपरांड्याचे माजी आमदार सुजित सिंह ठाकूर आजारी पडल्यामुळं त्यांची टोळी म्हणावी तेवढी पॉवरफुल नाही. आणि अशा एका पद्धतीनं ह्या टोळ्यामध्ये कुणाची नगरपालिका येणार, नगरपालिकेला कोण टोळीमध्ये काय करणार, पक्ष फिक्ष गेला हो खड्ड्यात, कुठला पक्ष कुणाचा पक्ष, सगळं एकच लक्ष, कुठं मिळतंय भक्ष्य, सदा राहा दक्ष, टेंडरकडे लक्ष, बदल्याकडे लक्ष, तोच आमचा पक्ष. मग Beed धस, आबा बाबा बाबा काय म्हणजे एक काळ होता की धस साहेब म्हणजे नुसतं टी आर पी वाढवायचं, म्हणजे त्यांनाच भेटायचं, मग त्यांनी एखादा डायलॉग मारणार, एखादं गाणं म्हणणार, पण तिथेही अध्यक्ष काय आणि गडबड सत्ताधारी आणि सगळ्याच्या फायली आणि रेकॉर्ड काय, देवीचा रोगी कळवा आणि बक्षीस मिळवा. मग माहित आहे हा आमदार असा असं करतोय, तक्रार कुठं करणार? अहो कासार शिरसी बडूर प्रकरणात जर फौजदार चांगला म्हणून Abhimanyu Pawar, अभिमन्यू म्हणजे Devendra Fadanvis यांच्यापेक्षा पॉवरफुल, ज्यांना प्रशासनाचे अनुभव आहे, ज्यांना मंत्रिमंडळातले सहकारी आमदार आहे, मग अशा पद्धतीत कोण काय बोलणार? मग तिकडं हे उदाहरण Beed चं कशासाठी, Pankaja Mundhe शेलबॅक मिळाला, लोकांच्या मनातले मुख्यमंत्री, आवाज बंद. हा आवाज कुणाचा नाहीच. मी एकदा प्रवासात मी पाशा पटेलाला म्हटलं, पाशा पटेल, हे ताईच्या सभेला जी गर्दी आहे किंवा गावागावात जी लोक गोळा होतात, तर ही बाबा झांज उतरायची, नशा उतरायची गर्दी नाही, म्हणजे ह्याच्यामुळं गर्दीची नशा, सत्तेची नशा, संपत्तीची नशा ही फार वेगळी असते. काही जण म्हणतात की मराठा समाज, अरे मराठा समाज जातीवादी असते तर शिवराज पाटील, तिकडं लोहिया, तिकडं अनेक खासदार गोपीनाथराव मुंडे हे झालेच नसते. या ठिकाणी Latur मध्ये शिवराज पाटील पाच सहा टर्म खासदार मंत्री राहिलेच नसते. पण मित्र हो, दुर्दैवानं होल थिंग is that सबसे बडा रुपया. आणि निवडणुकीला मग शेवटी वारकाच्या दुकानला वारकाचं सामान, भाजीपाला विक्रम्याला काटा द्या, हे द्या, ते द्या, त्याचं सामान, अरे काय काय प्रताप. आणि मग म्हणणार कारखाना एक्सपान्शनला पैसे दिले म्हणजे काय तुमच्या बाबाच्या घरचे दिले का? दिले. साहेबाचा विश्वास माणूस आहे, किल्लारी कारखाना दिला पाहिजे. पहिलाच नीट दोन वर्ष बोंबा बोंब झाली. काय पैसा कोणाचा चाललाय हो? अहो जेव्हा मध्ये बसवराज पाटलांनी तो कारखाना चालवायला घेतला होता, तो मुक्त केला का नाही? पण नाही, Devendra Fadanvis बोले औसा तालुका, Latur जिल्हा, मराठवाडा डोले अशा प्रकारचं. आणि कधी कधी संजय राऊत म्हणतात बघा, गारुड्याचा खेळ चालू आहे, डोंबाळ्याचा खेळ चालू आहे. असो मित्र हो, बघूया येणाऱ्या काळात लातूरात कोणती भाजपची टोळी पॉवरफुल ठरते. तिकडं अशोकराव चव्हाण असतील, आता बिचारा तुषार राठोड, काय पवार, अमके तमका तो तुमचा बेंगलोरवाला, काय नाही साहेब तुम्ही म्हणताल तसं, कारण दुई अंगी उजवणारे नेते आहेत. इकडं आमच्या जिल्ह्यात तसं नाही. तसंच उस्मानाबादमध्ये बघितलं, असे म्हणजे जिल्ह्याचा नेता नाही, गल्लीचा नेता, म्हणजे आमदार मतदारसंघाच्या बाहेर काही चढू शकत नाही, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. चला बघूया कोणती टोळी कुठं कधी कशी ठरत ठरणार. पण टोळी युद्धामध्ये फार धोके असतात, कधी कधी आपलेच माणसं आपलं एन्काउंटर करतात. आणि आता कोण कोणाला एन्काउंटर करणार आणि या एन्काउंटर करायला डायरेक्ट सी एम, मग कोणीतरी मध्येच बहारो फुलं बरसाओ मतपेटीचा घोळ झाला म्हणणार, कोणी म्हणणार पैसे लय वाटले म्हणून सगळा घोळ झाला म्हणणार, कोणी म्हणणार का काय केलं नाही, अमके पैसे वाटले, एवढा भाव काढला तेवढा भाव काढला, अमक्या जातीचे नेते फिरवले, तमक्या धर्माचे नेते फिरवले. असो तर या देशाच्या आर्थिक परिस्थितीचा, सामाजिक परिस्थितीचा, राजकीय परिस्थितीचा विचार करत असताना हे त्रोटक काय म्हणतात ना, ट्रेलर, Nanded जिल्हा, Latur जिल्हा, Dharashiv जिल्हा आणि Beed जिल्हा या टोळ्यामध्ये धनंजय मुंडेचा आता लोकांचा जो आक्रोश होता, आम्ही परवा बघितलं की धनंजय मुंडे आपल्या चाकरवाडीला प्रदीप मिश्राजीच्या, पुन्हा आमचे मनोहर मामा किंवा संत महंत, तसा तो जिल्हा संत महंताचा मोठा जिल्हा, एक तुमचे तुकाराम महाराजाचं मंदिर असलेले, पुन्हा तिकडं महाराष्ट्रातलं नाही भारतातलं एक शक्ती केंद्र म्हणून भारतानंद महाराजाकडं पाहिलं जातं. भगवान गड आहे, गडावर गड आहे, चाकरवाडी आहे. तर नंतर आपण जर पाहिलं तर मांजर सुंब्याजवळ तिथं एक मोठं शक्ती केंद्र कपिलधारा आहे. अशा एका परिस्थितीमध्ये चला बघूया कोणती टोळी कशी सरस होणार, कोण आपल्याच टोळीतल्या आपल्या वरचढ माणसाचं एन्काउंटर करणार, हे काळ आणि वेळ ठरेल. पण आता टोळी युद्धाला आपल्याला सामोरं जायचं आहे. धन्यवाद. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आणि जर काही कॉमेंट असतील, माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबर नऊशे चाळीस पन्नास एक्केचाळीस सहाशे पंच्याऐंशी. कुणाला फोन करून बोलायचा असेल nine eight nine zero three nine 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 nine. धन्यवाद.